Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अगोदर हातात-हात, नंतर खुर्चीवर बसण्याची विनंती. कुंडलचं कुस्ती मैदान नेत्यांनी गाजवलं. पहा स्टार न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. खरं तर महाराष्ट्रातील ऐतिहासिक कुस्ती मैदान म्हणून पलूस तालुक्यातील कुंडल इथं काल नुकतंच संपन्न झालं, पण याची चर्चा आखाड्यात उपस्थित असणाऱ्या राजकीय नेत्यांमुळे चांगलीच झाली. सांगलीचे खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड, महेंद्र लाड, किरण लाड यांच्या उपस्थितीत हे मैदान चांगलंच गाजलं. मैदानात सुरुवात झाल्यानंतर खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार अरुण लाड हे मैदानात उपस्थित होते. त्याचवेळी पाठीमागून माजी खासदार संजय काका पाटील यांनीही या मैदानात हजेरी लावली. मैदानात आजी माजी खासदार हे एकत्र येणार असल्याचं दिसताच अनेकांच्या भुवया उंचावल्या. ते एकमेकांसमोर येताच काय घडतं याकडं अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. माजी खासदार संजय काका पाटील पाठीमागून येताच खासदार विशाल पाटील यांच्यासह आमदार विश्वजित कदम यांनी उभं राहून माजी खासदार संजय काका पाटील यांचं आदरातिथ्य केलं. संजय काका समोर येताच विशाल पाटील यांनी त्यांना हातात हात घालून नमस्कार केला. आजी माजी खासदारांमध्ये काही हळू आवाजात चर्चाही झाली. तेवढ्यात कुस्ती मैदानात येण्याचं आवाहन समालोचकांनी केलं. त्याचवेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांनाही मैदानात या असं आवाहन केलं, परंतु विशाल दादांनी त्यांना तुम्ही जाऊन या अशी विनंती केली. मैदानातील काही क्षण जाताच संजय काका परत व्यासपीठाकडे येऊ लागले. त्याचवेळी खासदार विशाल पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांना खुर्चीवर बसण्याची विनंती केली.
त्यावेळी आमदार विश्वजित कदम व इतर नेत्यांकडे अनेकांचं लक्ष होतं. ते ते एकमेकांना काय बोलतात याकडं अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. परंतु संजय काका पाटील हे खुर्चीवर बसताच काही वेळातच खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम हे तिथून निघून गेले. हे सर्व घडत असताना मात्र खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांनी एकमेकांना हातात हात दिल्याची चर्चा मात्र सर्वत्र रंगलेली होती. आजी खासदारांनी माजी खासदारांना खुर्चीवर बसायची विनंती केल्यानं सांगली जिल्ह्यात राजकीय चर्चांना उधाण आलंय. मात्र हे क्षण माध्यमांनी आपल्या कॅमेऱ्यांमध्ये टिपण्याचं काही सोडलं नाही.
वेदांतिका पवार दिशा आइए अंदर आइए, तैयारी कीजिए, अंदर आइए, कुश्ती अभी लगेगी. आनंदराव सुना, आनंदराव सुना, स्वागत आपलं भारतीय रेल्वे स्वागत आहे. प्रगती गायकवाड मुस्कान हरियाणा आइए आनंदराव. स्नेहा शर्मा. चिट्ट्या मारायच्या नाही, तिथे काय गौतमी पाटील आलेलं नाही, इथं टाळ्या करायच्या असतात टाळ्या. रंगलेलं मैदान, महाराष्ट्र मैदान, कुंडल मैदान. माजी खासदार संजय काका पाटील या लाल मातीनं जीव दिला, धाडा दिला, लढण्याची मानसिकता दिली आणि दोन वेळा खासदार झाले काका, आमदार झाले. असे कृष्णा खोरे महामंडळाचे आणि उपाध्यक्ष. हात वरती कर. ज्या ज्या गावाला पंधरा तारखेला कुस्ती आहेत, बरोबर का? येळगावचा पोरगा आहे, ज्या शिवराज राक्षीची चर्चा आहे त्याची कुस्ती आहे बाला इनामदारच्या गावाला. आणि तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? जरा जोरात सांगायचं. इथं क्रांतीसिंह नाना पाटलांचं भाषण व्हायचं आणि मग कुस्त्या चालू व्हायच्या, असा कुंडलचा इतिहास आहे.
माजी खासदार संजय काका पाटील यांनी मैदानामध्ये यायचं आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.